आता लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिना चालू व्हायच्या आधी ही डिश तुम्ही नक्कीच बनवा, तुम्हाला खायला हे खूपच आवडेल. बनवायला तर अगदी सोपी आहे आणि खायला तर खूपच टेस्टी लागते. अगदी म्हणजे हॉटेलसारखी आपण ही घरी बनवू शकतो आणि ह्याला जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त मेहनत पण नाही लागत. आप त्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे मी घेतलेले आहे प्राउन्स. प्राउन्स आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहे व्यवस्थित, सगळे त्यांचे वरचे कवर काढून घ्यायचं आहे आणि हे फ्रेशवाले आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडे मसाले ॲड करायचे आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथे आपल्याला छोटा चमचा एक लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर इथे आपला होममेड मसाला किंवा मालवणी मसाला घालायचा एक चमचा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्हाला घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, हे बघा. आणि हे जर तुम्ही घरी बनवली ना तर खूप म्हणजे खूप टेस्टी असं लागतं. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायचे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये ग्रीन पेस्ट घालायची आहे. ग्रीन पेस्टमध्ये मी इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची एक बारीक अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे आणि आपल्याला हे मोठे दोन चमचे घालायचे आहे. ग्रीन पेस्टने ह्या रेसिपीची चव एकदम अशी अप्रतिम लागते, हे बघा. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारणतः एक चमचा इथे मी मीठ वापरलेलं आहे. आणि मग आपल्याला इथे अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा किंवा अर्धा लिंबू इथे पिळून घालायचा आहे आपल्याला. आणि हे आपल्याला सगळं एकजीव करायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बनवायला तुम्ही बघू शकता किती सोपं आहे. फक्त एवढंच की आपल्याला प्राउन्स साफ करायला मात्र वेळ लागतो किंवा तुम्ही डायरेक्टली हे साफ केलेले पण मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर हे व्यवस्थित साफ करण्यातच आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण हे बनवायला बिलकुल वेळ नाही लागत आहे. एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला हे थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे एक पाच दहा मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. पाच दहा मिनटानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता सगळे मसाले अगदी प्राउन्समध्ये म्हणजे आपले व्यवस्थित असे प्राउन्स मसाल्यामध्ये हे झालेले आहे, मुरलेले आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहे. शॅलो फ्राय करण्यासाठी मी अर्धा वाटी इथे जाड रवा घेतलेला, जाड किंवा बारीक रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण इथे रवा घ्यायचा. एक चिमूटभर आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि एक पाव चमचा इथे लाल तिखट घालायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला रवा देखील जास्त नाही लागत, अगदी थोड्या रव्यामध्येच आपण हे व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण हे प्राउन्स मॅग्नेट करून घेतलेले आहे मसाले लावून, ते आपल्याला रव्यामध्ये डीप करून असे पूर्ण चारही बाजूने ह्याला रवा लावून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या प्राउन्सला पण लावून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं लावून झालं की आपल्याला तवा गरम करायचा आहे. मी इथे शॅलो फ्राय करणार आहे, त्यामुळे आपल्याला मीडियम हीटवर हा तवा गरम करायचा आहे. एक दोन तीन चमचे तेल घालायचे आहे आणि सगळे प्रॉन्स त्याच्यावर घालून पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे अजून तेल घालायचं आहे आणि एक पाच सहा मिनटं आपल्याला हे फ्राय करायचे आहे. उलटपुलट करत आपण हे मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे आहे, जेणेकरून ह्याची टेस्ट खूप छान लागते. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती पटकन असे हे prawns fry झालेले आहे. अगदी आपण जसे हॉटेलमध्ये खातो ना तसेच आपण इथे प्रॉन्स रवा फ्राय असे केलेले आहे. खूप छान असे लागतात हे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपला प्रॉन्स फ्रायचा कलर आलेला आहे. प्रॉन्स रवा फ्राय बोलतात त्याला. खूप छान असे लागतात हे, मुलांना तर खूप आवडतात. हे तुम्ही स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता. आणि आता आपला श्रावण लागणार आहे, त्याच्या अगोदर जर तुम्ही हे बनवलं आणि खाल्लं ना, वाव, खूप मस्त. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.